नमस्कार सर्वांना, मी सुप्रिया माझ्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. आज एक नवीन व्हिडिओ घेऊन आले आहे. त्यासाठी इथं मी ब्लाऊज पीसचा वापर केला आहे. घरात न उपयोगात आलेला माझ्याकडं ब्लाऊज पीस होता, त्याचा मी इथं वापर केला आहे. एकाच Rectangle कपड्यापासून पिशवी कशी शिवायची ते दाखवते. त्यासाठी बघू शकता तुम्ही ब्लाऊज पीस, गोणी आणि अस्तर असे 3 कपडे घेतले आहेत मी आणि असे पूर्ण शिवून घ्यायचे. बघा, हे अशा प्रकारे मी पूर्ण शिवून घेतला आहे, उभ्या आडव्या शिलाया मारून. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे क्रॉसमध्येही मारू शकता. एकाच Rectangle कपड्याचा वापर करून पिशवी शिवूया. इथं मी अस्तरला सुद्धा ब्लाऊज पीसचाच वापर केला आहे. आता याची मापे बघूया. हा असा आडवा कपडा 18 इंच आहे आणि हा असा लांबीला 44 इंच आहे. हा अशा प्रकारे एकच कपडा घ्यायचा बघा कट करून. आता पिशवीला हँडल तयार करून घेऊया आधी. हा असा फोल्ड करून घ्यायचा कपडा, चारी भाग सेम करून सेंटरमध्ये हे अशी घडी घालून घ्यायची. एक्स्ट्रा हँडल लावणार नाही, त्याच्यातच हँडल तयार करायचे. वरून 1.5 इंच जागा सोडायची, 1.5 किंवा तुम्ही 2 इंचही सोडू शकता. मी इथं 1.5 इंच सोडत आहे. त्याच्या खाली पण 1.5 इंचची खून करून घ्यायची आणि लांबीला पण मी 1.5 इंच. हा असा स्क्वेअर करून कट करून घ्यायचा. दोन्ही भाग एकाच वेळी कट केले जातात. हा असा कट झाल्यानंतर बघू शकता तुम्ही, त्याला पायपिंग लावून शिवून घ्यायचं आणि वरच्या बाजूला सुद्धा शिवून घ्यायचं. कसं शिवायचं ते दाखवते बघा. ही अशी पट्टी घेतली आहे मी आणि वरच्या साईडला ठेवून पूर्ण शिलाई मारून घ्यायची आणि नंतर ती आतमध्ये परतून आतल्या साईडनं शिलाई मारून घ्यायची.
आता हे पूर्ण शिवून झालं आहे. आता ते आतमध्ये फोल्ड करून आतमध्ये शिलाई मारून घ्यायची. एकदा जर तुम्ही शिवायला लागला तरी समजतं. हे अशा प्रकारे हँडल तयार करून घ्यायचे. याला एक्स्ट्रा हँडल लावायची गरज नाही. हे अशा प्रकारे आता वरच्या साईडला कपडा जोडून घेऊया, म्हणजे पायपिंग करून घेऊया आपण. मी इथं हँडलला डबल शिलाई मारत आहे. घरी ब्लाउज पीस असतात त्याचाही असा उपयोग करू शकतो बघा. हे असं अजून एक पट्टी तयार करून घेतली आहे मी, ती पण वरच्या साईडलाच लावत आहे आणि आतून मग फोल्ड करून घ्यायची. घरात ज्या वस्तू अवेलेबल आहेत त्याचपासूनच पिशवी तयार करत आहे. हे अशी आतून फोल्ड करून घ्यायची. हे आता वरची पायपिंग अशा प्रकारे दोन्ही बाजूला करून घ्यायची. बघू शकता तुम्ही, मी दोन्ही बाजूला या प्रकारे शिवून घेतला आहे. आता तिची साईड कट करून घेऊया. त्यासाठी अशी उलटी पिशवी ठेवायची बघा, उलट्या बाजूनं, आणि त्यांच्या खालच्या साईडला 2.5 इंचचा कट करून घ्यायचं. हा असा 2.5 इंच, 2.5 इंच किंवा 2.75 इंच तुम्ही ठेवू शकता. हा इथं एकच ह्या साईडला त्या साईडला दोन्ही कट करायचं आहे बघा. एकदम सोपी आहे. तुम्ही पहिल्यांदा जरी व्हिडिओ बघून शिवत असाल तरी शिवू शकता. हा असा पण 2.5 इंच. आता ते कट करून घ्यायचं. पिशवीला कुठेही कट वगैरे अजून अजिबात नाही आहे. हँडलला कट आणि इथं दोन्ही फक्त कट आहेत बघा. एवढ्यामध्येच पिशवी तयार होते. ह्या अशा प्रकारे कट केल्यानंतर पिशवीची साईड शिवून घ्यायची अगोदर आणि नंतर तसं जोडायचं. अगोदर साईड शिवून घ्यायचं. मी आतल्या बाजून असा अस्तरचाच कपडा लावत आहे.
शिलाई मारून झाल्यानंतर म्हणजे अशी शिवल्यानंतर आतून सुद्धा पिशवी ही फिनिशिंग छान दिसते, दोरे वगैरे पिसकटत नाहीत. दोन्ही बाजूला अशी शिलाई मारून पायपिंग जोडून घ्यायची, म्हणजे एक्स्ट्रा कपडा त्यावरती ठेवून जोडून घ्यायचा. मैत्रिणींनो, तुम्हाला हा माझा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. एकदम सोप्या पद्धतीने पिशवी शिवायची मी दाखवत आहे, तुम्ही पण घरी नक्की ट्राय करा. ह्या अशा प्रकारे बघू शकता. त्या दुसऱ्या साईडला पण मी शिवून घेतलं. हे आता असं जोडायचं, ते जॉईन करून त्याच्यावरती पण मी एक्स्ट्राचे पट्टी जोडणार आहे, त्यामुळे त्या गोणीचा दोरा वगैरे सुटू शकत नाही. बघा फिनिशिंग छान येतंय. अशा प्रकारे दोन्ही बाजूचे पण कपडा लावून शिवून घेतला मी. हा माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा आणि सबस्क्राईब केला नसेल तर चॅनलला सबस्क्राईब पण करा. अशा प्रकारे मी दोन्ही शिवून घेतल्यानंतर बघू शकता पिशवी तयार आहे. ही पिशवी आतून आहे, फिनिशिंग वगैरे एकदम छान दिसायला. आता ती परतून घेऊया. परतल्यानंतर बघू शकता तुम्ही त्या पिशवीमध्ये स्पेस ही खूप आहे. अशा प्रकारे पिशवी तयार झाली बघा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.